पालम शहरातील सदानंद मंगल कार्यालय येथे शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी पक्षनिरीक्षक म्हणून आलेले खासदार रवींद्र वायकर यांनी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रवींद्र वायकर हे सध्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. परभणी जिल्ह्यातील परभणी आणि गंगाखेड विधानसभा याचा आढावा घेण्यासाठी ते जिल्ह्यामध्ये दौरा करत आहेत. या दरम्यान पालम येथे या मेळाव्याला माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हाप्रमुख माधव कदम, महिला जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष शिवाजी शिंदे, काशीनाथ रोकडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी लाडक्या बहिणींना 500 साड्या वाटप देखील करण्यात आल्या.
की ज्याच्याबद्दल विचार केला जाईल, मागणी केली जाईल.
आपले कार्यकर्ते नाराज आहेत आमदार साहेबावर.
ते पण दिसलं मला आता ना, म्हणूनच तो सोडून घ्यायचा आहे. बोला,
रामगिरी महाराजाबद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
कसली?
रामगिरी महाराजांच्या वक्तव्याच्या बद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
नाही, मी अजून ऐकलेलं नाही, मी इकडे फिरतोच आहे, त्यामुळे मला माहीत नाही काय बोलले.
काय मेळाव्यामध्ये आज आपण लाडक्या बहिणींना भेटायला आला होता.
नाही, मी हो नक्कीच. मी कालही रात्री 10:30 वाजता लाडक्या बहिणींना भेटलो आणि त्यांनी माझं उत्स्फूर्त स्वागत केलं. माझं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं केलं. ॲक्च्युली त्यांची जी कल्पना होती त्यांनी अंमलात आणली आणि 2 महिन्यापूर्वी सांगितल्यानंतर 2 हप्ते ताबडतोब त्यांच्या 15 ऑगस्ट आणि त्या दिवसाला ते आलेले आहेत. त्यामुळे त्या महिला खुश देखील झाल्या. कारण आता गावची एखादी भगिनी असेल, काय कोणाकडे नवऱ्याकडे जरी मागितलं, शेतकरी असेल तर काय 1000-2000 रुपये तो देणार नाही आहे सर. आणि त्यांना देखील काहीतरी घ्यावं वाटावं, मुलांना द्यावं असं वाटतं. त्यामुळे त्या अत्यंत खुश आहेत.
शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज आहे मिळेल?
नक्की नक्की शेतकऱ्यांसाठी देखील मेन जय जवान जय किसान हा देशाचाच नारा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रश्न हे मार्गी लावणे आमचं कर्तव्यच आहे.
काय आवाहन करणार लोकांना, कार्यकर्त्यांना?
कार्यकर्त्यांना एक तर करणार आहे की आपण आपले पाय जमिनीवर तर असले पाहिजे प्रामुख्याने, आणि तुमच्या मनामध्ये सहानुभूती असली पाहिजे. लोकांना सहानुभूतीने त्यांचं काम करा. निवडून आलो काय आणि नाही आलो काय, पण लोकांमध्ये मिसळून काम करून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं आहे.
धन्यवाद.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, DLP news, Palam.